सर्वप्रथम आमचे जे गाव आहे सरेगाव, भारताला जवळपास दीडशे वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून, पण कुठंतरी आम्ही पारतंत्र्यात राहतो काय असा भास गेल्या दोन चार पिढ्या पाच पिढ्या आमच्या या चिखलामध्ये जाण्या येण्यात गेल्या आणि येणारी आमची भविष्यातली पिढीसुद्धा या भीती भयावह परिस्थितीतून जाण्यासाठी या ठिकाणी येत आहे. सरेगावला आमच्या आत्तापर्यंत कुठंही कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा या ठिकाणी आलेली नाही. रस्ता जो आहे या रस्त्यावरून जाणारे शाळकरी विद्यार्थी, दुधवाले असतील, सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जे जाणारे ट्रॅक्टर आहेत, त्या ट्रिपर आहेत रेतीचे, त्या टिप्परमुळे सुद्धा या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. चव्हाण साहेबाचा लागली या ठिकाणी कारखाना आहे, मी कोणत्याही पक्षाचा नाही, सर्वप्रथम सांगतो. कारखान्याच्या उसाच्या बैलगाड्या जातील त्यासुद्धा त्यामुळे सुद्धा हा रस्ता भयानक परिस्थितीतून या ठिकाणी झाली निर्माण झाली आहे. या ठिकाणी आमच्या या उपोषणाच्या माध्य माध्यमातून आम्हाला प्रशासनाला एक विनंती करायची आहे की कुठेतरी आम्हाला या आमच्या समाजाबरोबर आणण्याचं, प्रवाहात आणण्याचं काम करावं. आमच्या जे छोट्या मोठ्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून आमचा रस्ता व्यवस्थित करून द्यावा, जेणेकरून कुठेतरी सुखकर प्रवास आमचा होईल. धन्यवाद.
आज या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आमचे सहकारी मित्र माधव पांचाळ आणि भास्करराव पाटील कळणे यांच्या उपोषणाला आम्ही पाठिंबा म्हणून इथं उपस्थित आहोत. आणि जे प्रमुख मागण्या आहेत यांच्या रस्त्याच्या, ते अति म्हणजे एक चांगल्या प्रकारच्या मागण्या आहेत. कारण तर या रस्त्यावर खड्डे आणि खूप प्रकारच्या समस्या आहेत. हर हर टायमाला गाडी म्हणजे जाणं येणं करण्यासाठी किंवा आता एखादी लेडीज असेल प्रेग्नेंट तर त्यांना डिलिव्हरीसाठी नेण्यासाठी हा एक प्रमुख रस्ता आहे नांदेडकडे जाण्याचा. आणि शे शहराशिवाय तर काही होत नाही. त्याच्यामुळे जे रस्त्यामध्ये खड्डे वगैरे असल्यामुळे गाडी जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि म्हणजे जे प्रेग्नेंट लेडीज आहे त्यांना पायानंसुद्धा जावं लागत आहे. अशा प्रकारच्या समस्या आहेत. त्या समस्या पूर्ण करण्यासाठी जे अन्नत्याग उपोषण आहे त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा म्हणून इथं उपस्थित आहोत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.